INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांच्या नेतृत्वात संजयनगर परिसरातील रहिवाशांची पालिका प्रशासनावर धडक. वॉर्ड क्रमांक तेवीस संजयनगर येथील सीसी रस्त्याच्या कामाकरिता तब्बल दीड वर्षांपासून आमदार डॉक्टर बालाजी केडकर यांच्या आमदार निधीतून तब्बल एक कोटी वीस लाख रुपये मंजूर होऊन देखील दीड वर्षाचा कालावधी उलटला तरी देखील सत्तावीस टक्के बिलो टेंडर भरणाऱ्या दिशा कन्स्ट्रक्शन कंपनीच्या माध्यमातून काम सुरू न झाल्यामुळे सदर संजय नगर परिसरातील रहिवासी खड्डेमय रस्त्यातून प्रवास, परिणामी अनेक दुर्घटना तथा अपघातांच्या घटना. दिशा कन्स्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्ट करून लवकरात लवकर सदर सीसी रोडचे काम पूर्ण करा, अन्यथा तीव्र जन आंदोलन उभारणार. ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला इशारा. तसेच जावसई परिसरातील मस्जिद, मंदिर तथा चर्चच्या नावाखाली रफिक तथा इरफान या भूमाफियांकडून मुंबई स्थित शहा यांच्या मालकीच्या असणाऱ्या जमिनींवर कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय मुंब्रा, कौसा तथा कळवा येथील अनधिकृत वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांकडून घर तथा चाळींची खुल्लम खुल्ला उभारणी, परिणामी एखादा दहशतवादी तथा अप्रिय अनधिकृत घटना घडल्यास जबाबदार कोण? ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांचा पालिका प्रशासनाला उद्विग्न सवाल. संजयनगर वॉर्ड क्रमांक तेवीस येथे आमदार डॉक्टर बालाजी केडकर यांच्या माध्यमातून तब्बल दीड वर्षांपासून सीसी रस्त्याच्या कामांतर्गत एक कोटी वीस लाखाचा निधी मंजूर झाला होता. सदर टेंडर प्रक्रियेअंतर्गत सत्तावीस टक्के बिलो भरणाऱ्या दिशा कन्स्ट्रक्शन कंपनीला सदर टेंडर लागून देखील दीड वर्षाचा कालावधी लोटला तरी देखील काम सुरू न झाल्यामुळे संजयनगर परिसरातील नागरिकांना सदर खड्डेमय रस्त्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतो. परिणामी अनेक नागरिकांचा रस्त्यातील खड्ड्यांमध्ये पडून अपघाताच्या घटना देखील घडल्या असून सदर अपघातास कारणीभूत असणाऱ्या टेंडर प्रक्रियेअंतर्गत निविदा लागून देखील काम न करणाऱ्या दिशा कन्स्ट्रक्शन कंपनीला ब्लॅकलिस्ट करावे, तसेच सदर रस्त्याबाबतचा पर्यायी ठेकेदार तथा टेंडर रिकॉल करून सदर रस्ता पूर्ण करावा या आशयाचे निवेदन ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर तथा युवासेना पश्चिम शहर अधिकारी राहुल सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांना दिले. तसेच मुंबई वास्तव्यास असणाऱ्या शहा यांच्या खासगी जमिनीवर जावसई परिसरातील इरफान तथा रफिक नामक भूमाफियांच्या माध्यमातून मंदिर, मस्जिद, चर्च, गुरुद्वारा आदी धार्मिक स्थळांच्या नावाखाली कोणत्याही शासकीय परवानगीशिवाय तसेच प्रामुख्याने कोणत्याही शासकीय पुराव्याव्यतिरिक्त मुंब्रा, कौसा, कळवा भागातील अनधिकृत लोकांच्या वस्त्या बसवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न होत असल्याचा आरोप ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी केला. तसेच सदर ठिकाणी एखादा सराईत आतंकवादी वास्तव्यास असल्यास अथवा अप्रिय अनधिकृत घटना घडल्यास पालिका प्रशासन जबाबदारी घेणार का, असा उपरोधिक सवाल देखील ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला केला. तसेच येत्या पंधरा दिवसात सलग दोन्ही महत्त्वपूर्ण प्रश्नांवर पालिका प्रशासनाच्या माध्यमातून योग्य ती कार्यवाही न झाल्यास शिवसेना तथा युवा सेनेच्या माध्यमातून तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देखील ज्येष्ठ शिवसैनिक विकास सोमेश्वर यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News.
नमस्कार. आमदार निधीतून माननीय श्री डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या निधीतून पी डब्ल्यू डी मार्फत एक करोड वीस लाख रुपये सँक्शन हे वार्ड नंबर तेवीस संजय नगर येथे सिमेंट कॉन्क्रीट करणे यासाठी मंजूर झालेले. त्याची निधी देखील नगरपालिकेमध्ये आज दीड वर्ष झाले ते निधी देखील जमा आहे. त्याचा टेंडर झालेला, दिस दीक्षा कन्स्ट्रक्शन नावाला हा टेंडर लागलेला, परंतु त्यांनी सत्तावीस टक्का बिलो भरला. बिलो भरल्यानंतर त्या दीक्षा कन्स्ट्रक्शनच्या मला नाही वाटत की त्यांची एवढी ऐपत आहे की तेवढं त्यांना डिपॉझिट करावं, त्यामुळेच हा कुठेतरी काम अडकतोय. संजय नगर रहिवासी तुम्ही बघू शकता, लोकांना चालण्याचे तिथं अक्षरशः त्रास होतोय आणि तिथं जाण्यासाठी दुसरा कुठलाही पर्याय रस्ता नाहीये. लोकांना त्याच खड्ड्यामधून बाहेर यायचंय, त्या लोकांना त्याच खड्ड्यामध्ये झोपायचं, अशी परिस्थिती झालेली आहे. तर आज माननीय श्री सी ओ साहेबांना आम्ही एक पत्र दिलंय काय हे जे दीक्षा कन्स्ट्रक्शन आहे याला जे टेंडर मिळालेलं त्यांनी रिकॉलसाठी पाठवलंय का त्यांनाच तुम्ही परत देणार आहे, दोघांपैकी एक तुम्ही आम्हाला पर्यायी मार्ग द्या, नाहीतर येणाऱ्या पंधरा दिवसानंतर आम्ही संजय नगर मार्फत आहे इथं आम्ही एक आंदोलन करू, धरणा करू. कारण की जो रोड एखादा टेंडरमध्ये तुमचा आपसामध्ये वादविवाद होतो ते तुमचा वादविवाद तुम्ही लुकआउट करा ना. आमच्या आमदार साहेबांनी पैसे आणून दिले, इथं एक करोड वीस लाख रुपये नगरपालिकेत जमा आहे, एवढं सगळं फॅसिलिटी आमचे आमदार, खासदार, उपमुख्यमंत्री, आमचे जे सरकार आहेत त्या सगळ्यांनी एवढे पैसे करून दिले, तरी सुद्धा जर तुमच्याकडे रोड होत नाही तर तुम्ही त्या अशा लोकांना ब्लॅकलिस्ट करा. सत्तावीस टक्के भरणा भरण्यासाठी तुम्ही भरून घेताय, पण जेव्हा तुम्हाला काम करायची पाळी तेव्हा तुम्ही पळून जाताय. तर दीक्षा कन्स्ट्रक्शन ज्यांचाही असेल त्यांना तुम्ही ब्लॉक ब्लॅकलिस्ट करा, तसेच लवकरात लवकर तो रोड तुम्ही चालू करून द्या, जेणेकरून होणाऱ्या नागरिकांना जो त्रास होतोय तो कुठेतरी कमी होईल. दुसरी गोष्ट, आज जावसई या विभागामध्ये मंदिर, मस्जिद, चर्चच्या नावाखाली भयंकर प्रमाणे तिथं जमीन जायदाद जमिनी विकतायत. तिथं भू भूमाफिया इरफान आणि रफिक नावाचे काही लोक आहेत, ते मद्रासा, चर्च, मंदिर हे लोक बनवतात, त्यानंतर तिथं वस्ती करतायत. ते वस्ती अक्षरशः मुंब्रा आणि कलवाचे लोक तिथे राहायला आलेले आहेत. त्याचं कुठल्याही जाच पडताळणी होत नाहीये. एखादा तिथं आतंकवादी बाहेर निघाला किंवा तिथं दुसरं काही अनधिकृत काहीही तिथं होऊ शकतो, तर त्याची जबाबदारी नगरपालिका घेणार का? जर एखादा गरीब माणूस एखादा गोरगरीब माणूस कुठलाही आपला घरचा पत्रा जरी खोलतोय तर यांची पूर्ण फौज तिथं जाते. तुम्ही का पत्रा कशाला तुम्ही खोलतायत म्हणे, म्हणजे ते अनधिकृत बांधकाम तो आहे, मग का तर तुम्हाला पैसे दिले नाही. आज गावित साहेब तुम्ही बघा, दोन दिवसापूर्वी दर्ग्यावर त्या लोकांनी कारवाई केली. त्या दर्ग्यावर अशाप्रमाणे त्या लोक, एक विधवा बाई होती, त्याला दोन छोटे छोटे मुलं आहेत, त्या विधवाबाईची अक्षरशः हातगाडी त्यांनी तोडून टाकली. त्या हातगाडी बिचारे कुठून तरी मागून मागून त्यांनी हातगाडी जमा केलेली, त्याची तुम्ही हातगाडी तोडून टाकतात, एवढा मोठा पराक्रम करतात. आणि इथं अख्ख्या शहरामध्ये अनधिकृत बांधकाम चाललंय तिथं तुम्हाला दिसत नाही, कारण तिथं तुम्हाला पैसे भेटतात. तर आज त्यांना मी गावित साहेबांना शॉल हार पण आणले, एवढं मोठं तुम्ही पराक्रम केलेला आहे, एक विधवा बाईची तुम्ही हातगाडी तोडलेली आहे, तर त्या संदर्भात एक आपण यांना शॉल हार तरी दे गावित साहेबांना देणार आहे. कारण की शहरामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार चालू आहे, अनधिकृत चालू आहे, ते आम्ही तर आमच्या अक्षरशः पाच पाच हजार रुपये घेताना या लोकांना बघितलंय. तुम्ही तुम्हाला एक विधवा बाईची ते तोडताना तुम्हाला लाज तरी आली पाहिजे.
आता काय नेमकी मागणी असेल?
आमची मागणी आहे की जे जिथे जिथं अनधिकृत बांधकाम ज्याप्रमाणे तुम्ही एवढं मोठं पराक्रम इथं करून दाखवलं ना, तर तुमच्यात दम असेल ना तर ते तुम्ही पराक्रम करून दाखवा. आज भेंडीपाडा सर्कलमध्ये बघा, मटका चौका बघा, मध्ये ती किती हातगाडी लावले, तिथं कोणी जात नाहीये, कारण की तिथं त्यांना हप्ता चालू आहे. गावदेवी परिसरामध्ये बघा तुम्ही किती हातगाडी लावले, तिथं त्यांना जाता येत नाही. आमचा हातगाडीवर विरोध नाही, आमचा एक विरोध एकच आहे, जिथं अनधिकृत बांधकाम पंधरा नंबर बत्तीस नंबर सर्वेमध्ये होतोय, मंदिर मस्जिदच्या नावाखाली जे काय होतंय ते तुम्ही पहिले त्यांना ते तोडा, त्यानंतर तुम्ही विचार हातगाडीला हात लावा. एवढंच आमचं म्हणणं आहे. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये जर इथं रोड बनला नाही संजय नगरचा आणि ते अनधिकृत बांधकाम तिथून तुम्ही हटवली नाही तर आम्ही शिवसेनेतर्फे एक आंदोलन इथं अंबरनाथ शहरामध्ये करणार आहोत.
रास्ते की वजह से क्या तकलीफ हो रही है?
रास्ते की वजह से हमको ये है कि भाई गाड़ी लेकर के आना जाना तकलीफ है और रोड ऐसा हो गया है कि मैं उस रोड से वजह से गिर गया और मेरा फ्रैक्चर हो गया और उसमें नट बोल्ट लगा हुआ है, वो छः महीने से हो गया है और इसका काफ़ी मचाड़ा खर्च हुआ है और रोड तो काफ़ी दिनों से ये है। मेरी उम्र पैंसठ साल है, नाम इब्ने हसन.
हमारे एरिया में तकलीफ ये है कि बरसों से, पंद्रह साल दस साल से कम से कम हमारे इधर का जो संजय नगर का रोड है, संजय नगर का अंदर साइड का जो रोड है, रोड खड्डे में चला गया है. बरसात के दिन में डेढ़ डेढ़ फुट पानी भरा रहता है. बच्चे लोग एक एक फुट पानी में, हल्के पानी में स्कूल जाते हैं और गिरते पड़ते हुए आते हैं करके रोड का बहुत हालत खस्ता है. ये हमारे मुल्ला जी है, गिर गए छः महीना पहले, उनका हाथ कूल्हे की हड्डी टूट गई करके. हम जो है सोमेश्वर भाई के साथ में आके सी ओ साहब को एक निवेदन दिया है, ज़्यादा से ज़्यादा जल्दी से जल्दी उसके ऊपर मतलब ये काम किया जाए, अगर नहीं नहीं तो फिर आगे के विचार हम लोग मतलब करेंगे करके, ऐसा हमारा मतलब ये है कि मानना है करके.
क्या नाम है आपका?
मेरा नाम कौसर खान, रहवासी संजय नगर.